Mahendra Gaikwad हात वरती करा. Vishal Bhondoo हात ऊपर करिए. जॉन्टी कुमार चलिए जल्दी आइए अंदर. शिवराज तयारी करून ताबडतोब या. शिवराज अक्षय आत्या कुस्ती चालू झाली. महेंद्र बाहुबली लढतोय, डबल उप Maharashtra Kesari, ज्याच्या ताकदीचा अंदाज अजून कुणाला लागलाच नाही. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान, ज्यांना नॅशनल सिनियर नॅशनल कुस्ती स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्राला पदक मिळवून दिलेलं आहे त्या महेंद्र गायकवाडनं. तुफानी ताकदीचा पैलवान, इतिहास घडवलेला आहे. प्रेक्षक मंडळी नोंद घ्या, या महेंद्र गायकवाडनं
राहुल भाऊ, शेवटच्या कुस्तीच्या आधी सन्मान घ्यायचे ना पंचांचे, निवेदक वगैरे.
अहिल्यानगर येथे झालेल्या छत्रपती शिवराय केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सोन्याची गदा मिळवलेली, अर्धा किलो सोन्याची गदा. नोंद घ्या, टाळ्या करा महेंद्रासाठी सगळ्यांनी. अर्धा किलो सोन्याची गदा आज सगळ्यात कुणाला मिळालेली नाही, ती मिळवली असेल तर महेंद्र गायकवाडने मिळवली. पंढरपूर जवळचा पैलवान शिर्शी गावचा, त्याचे चुलते फार मोठे पैलवान, वडील पैलवान, घराण्याला कुस्ती लाभलेली आहे त्याच्या. पंढरपूरच्या जवळच गाव आहे शिर्शी, सोलापूर जिल्हा. Vishal Bhondoo पांढऱ्या लांगेचा उजव्या पायाला का निक्याप लावलेला हरियाणा केसरी किताबाचा मानकरी येतो. अध्यक्ष श्री काळभैरवनाथ अंबरनाथ देवस्थान ट्रस्ट मान्य श्री हेमंत गंगाराम गायकवाड साहेब यांनी मी कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर 1000 बक्षीस दिलेला आहे. साहेब मी आपला मनापासून आभार मानतो. शिवराज द्राक्षे आत या. जरा संयोजन कमिटीकडे व्यासपीठाकडे कॅमेरा फिरवा. मैदान खचाखच भरलेला. शिवराज चल लवकर शिवराज.
आणि निकाल, निकालावरती कुस्तीचा निकाल लावला. महेंद्र बाहुबली विजय झाला, डबल उप Maharashtra Kesari, सोन्याच्या गदेचा मालक.
2 नंबर कुस्तीचे 2 नंबर कुस्तीचे स्पॉन्सर आतमध्ये जाऊन आपण सन्मान करायचा आहे.
आला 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 आला.
2 नंबर कुस्ती.
शेर शिवराज येतोय मैदाना. डबल Maharashtra Kesari, या पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी शेर शिवराज.
2 नंबर कुस्तीचा सन्मान स्पॉन्सर आतमध्ये जाऊन करायचा आहे.
गणेश आलाय का रे? गणेश बोडके आलाय का रे? नाही, कुठे गेला? टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. पुणे जिल्ह्याची शान, मान, अभिमान, स्वाभिमान, या भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला एक अस्सल हिरा, हा तर मानाचा तुरा शेर शिवराज मैदान में आ गया. पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी.
2 नंबर कुस्तीचे स्पॉन्सर आपण आतमध्ये जाऊन सन्मान करायचा आहे. राहुल भाऊ, अध्यक्षांजवळ पाकिट पाठवले ते शेवटच्या कुस्तीच्या आधीची सन्मानाची.